नमस्कार, मी आसद बलखी, shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मुखेड तालुक्यातील राजा दापक्याचे भूमिपुत्र तथा सुप्रसिद्ध ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर त्र्यंबकराव दापकेकर यांनी काँग्रेसकडे मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मागितली असून त्या पार्श्वभूमीवर ते ओमसाई हॉटेल मुखेड येथे माजी नगराध्यक्ष बाबू सावकार देबडवाड यांच्या अध्यक्षतेत आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. दापकेकर यांनी सांगितले की मुखेड तालुका अतिशय डोंगराळ असून सिंचन व उद्योगधंद्याच्या कमतरतेमुळे अतिशय मागास राहिला आहे. शासनाकडून डोंगरी तालुका म्हणून जाहीर झाल्यास अनेक सुविधा व सवलती येथे मिळू शकतात. कृषी उत्पादन प्रक्रिया, MIDC, सीताफळ प्रक्रिया उद्योग आदीसह अनेक उद्योगांचा येथे वाव आहे. मुखेड कंधार मतदारसंघात रोजगार उपलब्धीसह भरपूर कार्य करण्याची संधी आहे. अगदी हिवरे बाजार सारखा मुखेडचा विकास व्हावा, मुखेड स्वावलंबी व्हावे आणि विकासाच्या जोरावर मुखेडचा कायापालट व्हावा यासाठी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारीची संधी मागितली आहे. काँग्रेसकडून संधी मिळाल्यास पूर्ण ताकदीने निवडणूक लढवून विजय खेचून आणणार असाही त्यांनी आत्मविश्वास व्यक्त केला आहे. त्यामुळे डॉक्टर त्र्यंबक दापकेकर यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत माजी नगराध्यक्ष बाबुराव देबडवाड, काँग्रेस प्रदेश सचिव डॉक्टर श्रावण रायपनवाड, माजी नगराध्यक्ष गंगाधर राठ पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य बालाजी बंडे, चंद्रकांत घाटे आदीसह अनेक प्रमुख ज्येष्ठ नेते उपस्थित होते.
तालुका राजा, जिल्हा नांदेड. मी काँग्रेस पक्षाकडे कमी येणाऱ्या विधानसभा मुखेड कंधार मतदारसंघातून तिकिटाची मागणी केली आहे. त्याबद्दल आज आपण पत्रकार परिषदेला उपस्थित आहात सर्वांचे त्यामुळं धन्यवाद मानतो आणि तुमचे सहकार्य सर्वांचंच मला लागेल. जे खरं आहे ते तुम्ही चांगल्या प्रकारे समाजामध्ये मेसेज द्याल आणि व्यवस्थित चांगला प्रचार होईल. मतदारसंघाचा जे काही माझे स्वप्न आहेत, चांगले शेतीला पूरक पूरक उद्योग आहेत, सिंचनाचे प्रॉब्लेम आहेत, बेरोजगाराचे प्रश्न आहे, हे सर्व सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेन. सोबतच लेंडी प्रोजेक्ट खूप दिवसापासून लांबलेला आहे, 86पासून, तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. सीताफळ केंद्र जे इथं आपलं ॲग्रिकल्चर प्रोसेसिंग आहे ते चांगलं उद्योग आणायचा प्रयत्न करू आपण आणि एक चांगलं सुसंस्कृत राजकारण ह्या तालुक्यामध्ये आणू आणि सर्वांना घेऊन आपण चांगला तालुक्याचा सोबतच जिल्ह्याचा विकास करू. इथं लिफ्ट इरिगेशन हे करण्याचा आपण प्रयत्न करू आणि प्रयत्न केल्यानंतर डेफिनेटली MIDCचा इथं कमतरता आहे ती कमी भरून काढू. बोधन टू लातूर रोड हा कनेक्ट करायचा आपल्या काळामध्ये डेफिनेटली होऊन जाईल. सर्वे झालेला आहे, प्रयत्न करूया आपण.